दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेसाठीच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन इथं आत्ताच संपन्न झालं. या उद्घाटनासाठी उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय दिग्विजयजी बागल, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय विलासरावजी हुंडरे सर, आमचे सिनियर आमचे निरीक्षक आदरणीय कल्याणी साहेब, माझे बंधू आणि भाई भाईंची मोठ्या भाईंची आणि माझ्या वडिलांची जशी एक राजकीय मैत्री, कौटुंबिक मैत्री होती, त्याच पद्धतीनं कनुबाई नेहमीच आमच्यासोबत एक भाऊ म्हणून उभे राहिलेले आहेत. असे आमचे कन्हैयालालजी देवी, आज ज्यांचा चेहरा आपले शहराचे नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून, भाजपाचे उमेदवार म्हणून आपण सगळ्यांच्या पुढे नेतोय, त्या आमच्या अतिशय कर्तबगार अशा भाभी आदरणीय सुनीता देवी देवी, इथं उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर साहेब, आमचे बंधू आणि अतिशय कार्यक्षमपणे माझ्या यादीपासून भाजपाचं काम करणारे कर्तबगार अशा आदरणीय गणेशजी चिवटे, आदरणीय सुनील शेठ, आदरणीय बाळासाहेब, आदरणीय फंड सर, आदरणीय रामतात्या, आदरणीय काकी. नाव घ्यायचं म्हटलं तर हे माझं घर आहे. हा प्रभाग, या गल्ल्या, इथं आम्ही लहानाचे मोठे झालो, त्याच्यामुळे थोडंसं अवघड पडतं की नावं तरी कुणाकुणाची घ्यावी, कुणाकुणाची राहतील. एम के, सगळेच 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 आदरणीय मंडळी, सगळ्यांना माझा विनम्र नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्याच उमेदवारांचा, काही तो उपस्थित आहेत, काही त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या फेऱ्यांमध्ये बिझी आहेत, त्यामुळे जे आहेत ते ह्या निमित्तानं तुम्हाला तोंडओळख होईल, आहेच आहे, पण नमस्कार करून आपल्याला मतदानासाठी जे आवाहन ते करतील. सौ सपना संजय घोरपडे यांचे प्रतिनिधी आज इथं उपस्थित आदरणीय संजयजी घोरपडे, आदरणीय शौकत हुसेन नालबंद, प्रभाग एक सर्वसाधारण महिला सपना संजय घोरपडे, प्रभाग एक ब शौकत हुसेन नालबंद, प्रभाग नंबर दोन दोन अ गोपाल वाघमारे, दोन ब माया नंदकुमार कांबळे, त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, कदाचित बाहेर गेले. प्रभाग क्रमांक तीन श्रीमती निर्मला बाबुराव गायकवाड यांचे प्रतिनिधी सचिन, प्रभाग तीन ब ताराबाई रामचंद्र क्षीरसागर, मला वाटतं ते प्रभागात आहेत. प्रभाग क्रमांक चार आदरणीय स्वातीताई महादेव फंड यांचे प्रतिनिधित्व उपस्थित आहेत. प्रभाग चार ब आदरणीय अतुल हरिभाऊ फंड इथं उपस्थित आहेत. प्रभाग पाच जबीन बानो अझीम कुरेशी यांचे प्रतिनिधी अझीम कुरेशी. प्रभाग पाच ब राहुलजी नामदेवराव जगताप. प्रभाग सहा अ श्रुती आदेश कांबळे. प्रभाग सहा ब जगदीश ललित कुमार अग्रवाल. सात अ सुषमा श्रीकांत कांबळे त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. सात ब नितीन दत्तात्रय चोपडे स्वतः उपस्थित आहेत. आठ अ सुनीता बाळू ढाणे. आठ ब दीपक अरुण चव्हाण. नऊ अ सौलता विजयकुमार घोलप, तुमच्या इथल्या स्वतःच्या उमेदवार, या प्रभागाचे उमेदवार आमच्या बहिणी. प्रभाग नऊ ब श्री सचिन रामचंद्र घोलप. म्हणजे ह्याच्यामुळे युती तुटली होती. एखादी व्यक्ती किती एखादी व्यक्ती किती महत्वाची असते आणि आपण सत्तेपेक्षा, पदापेक्षा व्यक्तीला आणि काम करणाऱ्या माणसांना किती महत्त्व देतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सचिन आहेत. असे तुमचे उमेदवार सचिन. प्रभाग क्रमांक दहा आमचा खंदा काम करणारा रणजित अजिनाथ कांबळे. दहा ब पुन्हा एकदा जबीन बानो अझीम कुरेशी त्यांचे प्रतिनिधी. आज हे वीस आणि अधिक एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमच्या भाभी आदरणीय सुनीता भाभी. एकवीस अतिशय चांगले, कर्तृत्ववान, स्वच्छ आणि येत्या काळामध्ये करमाळा शहराचा चेहरा मोहरा बदलू इच्छ इच्छिणारे उमेदवार आज आम्ही शहराच्या पुढे ठेवतो आहोत. शहर वाट बघते बदलाची, शहर वाट बघते नवीन चांगलं काहीतरी घडण्याची. जिथं आता मी आपण सगळेजण उभे आहोत, बसलेलो आहोत, अगदी हाकेच्या अंतरावरती टाऊन हॉल आहे. ते आठवण करून देते की सत्ताबद्दल काय करायचं आहे. थोडंसं पुढं गेलं जिन मैदान दिसतं, जिन मैदान आठवण करून देते की सत्ता बदल का गरजेचं. त्याच्या पुढचे गाळे आठवण करून देतात. तुमच्या रस्त्यापर्यंत जात असतानाचा प्रत्येक घरापर्यंत जाताना प्रत्येक रस्ता तुम्हाला सांगतोय की आता करमाळ्याला बदल हवाय. आणि उद्याच्या आंघोळीसाठीच्या पाण्याची सुद्धा चिंता आज माझ्या भगिनींच्या, बहिणींच्या, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज इथे दिसतीये. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज भाजपाच्या वतीनं लढत असताना अतिशय चांगला जाहीरनामा घेऊन, अतिशय चांगल्या पद्धतीचा उद्याचा नव्या करमाळ्याचं ब्लू प्रिंट घेऊन आमचे हे एकवीस उमेद उमेदवार आपल्या पुढे उभे आहेत. बदल पाहिजे, बदल पाहिजे म्हणून बदल घडणार नाहीये. आपल्याला त्या बदलाचा भाग व्हावा लागेल. व्यक्तीच्या आडनावांच्या सगळ्याच मर्यादा पार करून कुठंतरी एक चांगलं विकासात्मक आणि आशावादी करमाळा उभं करण्यासाठी निश्चितपणे करमाळा शहर आम्हाला साथ देईल अशी अपेक्षा व्यक्त करते. सकाळीच काही अभ्यास असणाऱ्या सिनियर आमच्या बंधूंशी आम्ही चर्चा करत होतो आणि त्यावेळी त्यांनी मला विचारलं की करमाळ्याच्या बाबतीमध्ये असं वाटतं का की विकासाच्या मुद्द्यावरती इलेक्शन लढलं जाईल? तर माझं उत्तर ठामपणे आहे हो. कारण नऊ वर्षापूर्वी इलेक्शन झालं, पिढी बदललेली आहे. आज चाळीशीच्या आतला प्रचंड मोठा मतदार वर्ग आपल्या करमाळ्यात आणि सगळीकडेच आहे. मुलं पुण्याला जातात, मुंबईला जातात, सोलापूर बघतात, अहमदनगर बघतात, खूप खूप आपल्या शेजारचं राशीन बघतात आणि परत येतात. त्यावेळेला एक प्रकारची निगेटिव्हिटी घेऊन येतात की माझं करमाळा का असं नाही. आणि ही निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी बदल मध्ये बदलण्यासाठी आम्ही आशावादी आहोत आणि निश्चितपणे करमाळा शहरातील नागरिक त्या आशावादाला होकार देतील. भाजपाच्या माध्यमातून, माझ्या नेत्यांच्या माध्यमातून, आम्हा सगळ्यांच्या नेत्यांच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची ताकद आज करमाळ्याला मिळण्यासाठी एक एक शहराचा चेहरा बदलायचा असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्याला इथं आणावा लागेल. करमाळ्यामध्ये नेहमी केंद्रात आणि राज्यात असणाऱ्या सरकारच्या पेक्षा वेगळा निकाल लागला, त्याला कारण काहीही असतील, पण आता ती वाहती गंगा मध्ये कुठेतरी अडू नये आणि तो निधी करमाळ्याच्या विकासाचा निधी थेटपणे करमाळ्यापर्यंत पोहोचावा, तो निधी पोहोचण्यासाठी निश्चितपणे करमाळाकरांनी या पॅनलचा अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत करावं आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांवरती विश्वास ठेवून येत्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या कमळाच्या पाठीशी उभं राहून आमच्या सगळ्या एकवीस सहकाऱ्यांना आपल्या सेवेची संधी द्यावी. आणि आम्ही शब्द देतो की जो जाहीरनामा आम्ही आपल्यापुढे मांडलेला आहे तो जाहीरनामा तर आम्ही पूर्ण करूच, पण आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात असलेल्या प्रत्येक आशावादाला चांगल्या पद्धतीनं फुलवून एक आदर्श करमाळा तयार करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू असं आश्वासन आपल्याला देते. कार्यकर्ते इथे सगळे आहेत, दिवस खूप कमी राहिलेले आहेत, आपल्याला एकमेकांना मदत करत अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवत लोकांच्या पुढे जायचे, आपले मुद्दे मांडायचे आहेत. छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आपल्याला पडायचं नाही, आपल्याला छोट्या मोठ्या लोकलच्या गोष्टींमध्ये आपल्याला पडायचं नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे की सामान्य माणसाची समस्या कुठल्या पद्धतीने आपल्या माध्यमातून सोडवली जाईल याचा शब्द आपण द्या. उमेदवारांनी दिलेला प्रत्येक शब्द हा आपलं राज्यातलं सरकार, आपलं केंद्रातलं सरकार पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहील असं आश्वासन देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.